नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरव अष्टमी साजरी केली जाते. उद्या बारा नोव्हेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे कालभैरव जयंती. या कालभैरव जयंतीचा प्रारंभ अकरा नोव्हेंबरला रात्री अकरा वाजून आठ मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती बारा नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार कालभैरव जयंती ही अकरा नोव्हेंबरला म्हणजेच बुधवारी साजरी केली जाणार आहे. कालभैरवना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि प्रकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून मानलं जातं. कालभैरव जयंतीला कालाष्टमी देखील म्हणतात. या दिवशी भगवान शिवांचे उग्र रूप असलेल्या कालभैरवांची पूजा केली जाते. शत्रू आणि धनाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी कालभैरव जयंती हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. बाबा कालभैरवांची पूजा केल्याने व्यक्ती भयमुक्त होतात. त्याच व्यक्तींच्या मनामध्ये जी काही भीती असते ती भीती संपूर्णपणे नष्ट होते. त्या व्यक्तीला कालभैरवांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. जो कोणी या कालभैरव जयंतीच्या दिवशी संध्याकाळी कालभैरवांची पूजा करतो त्याला अपेक्षित फळ मिळते. याशिवाय बघा, तांत्रिक शक्ती प्राप्त करण्यासाठी सुद्धा ही पूजा केली जाते. त्याचबरोबर जो कोणी शत्रू तुमच्या कामामध्ये अडथळा आणत असेल तर या दिवशी कालभैरवांची पूजा केल्याने शत्रूचा नाश होईल आणि कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवांची पूजा केल्याने भूतबाधा, जादूटोणा, नजरबाधा, कामात येणारे अडथळे अशा अनेक नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो. कालभैरव जयंतीच्या दिवशी काही उपाय जर आपण केले तर या उपायाने वाईट गोष्टींवरती विजय मिळवता येतो. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी फक्त सकाळी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्याने कालभैरवांची कृपा तुमच्यावरती प्राप्त होऊन कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतील. तुमच्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट येणार नाही. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. जीवनातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे देखील दूर होतील. तर असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला बुधवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी करायचा आहे. सकाळी बारा वाजल्याच्या अगोदर हा उपाय जो करायचा आहे, म्हणजे हा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि जर तुम्हाला सकाळी नाही शक्य झालं तर सायंकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा आहे तो लावू शकता. परंतु सकाळी जर तुम्ही हा दिवा लावला तर जास्तीत जास्त प्रयत्न करा. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय अतिशय प्रभावी आहे. ज्या पण घरामध्ये कालभैरव जयंतीला हा एक उपाय केला जाईल त्या घरामध्ये असणारी इडापिडा, नजरबाधा, शत्रुत्रास, पितृदोष, ग्रहदोष हे संकट, अडचणी, अडथळे जे आहेत ते शंभर टक्के दूर होतील. कारण बघा, हा जो दिवस आहे तो यांसारख्या समस्या ज्या दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. कालभैरव जयंती ही संकट, अडचणी, अडथळी दूर करण्याची जी देवता आहे ते कालभैरव मानले जातात. तुमची एखाद्या प्रगतीवरती कोणी लक्ष ठेवून असेल, तो शत्रू कोणताही नकारात्मक शत्रू शक्तीच्या मदतीने तुमच्या कामात अडथळा आणत असेल, शत्रू तुमच्यावरती वार करत असेल, समोरून तुम्हाला त्रास देत असेल किंवा मग शत्रू तुमच्या गुपित असेल, तुमच्यावरती गुप्त वार करत असेल, तुमच्या आयुष्यात या शत्रूमुळे अडचणी येत असतील तर हा उपाय जो आहे तुम्ही केला तर हा उपाय केल्याने कोणताही शत्रू नष्ट होतो आणि तुम्ही यशाच्या शिखरावरती पोचता. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही जळावृत्तीची लोकं राहत असतात की आपल्यासमोर खूप चांगलं बोलतात आणि आपल्या बद्दल त्यांच्या मनामध्ये खूप नकारात्मकता, वाईटता असते आणि ते आपलं वाईट होण्यासाठी देखील भरपूर प्रयत्न करत असतात, आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडथळे आणत असतात. प्रश तर अशा शत्रूंचा नाश करण्यासाठी हा जो दिवस आहे तो खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर धनप्राप्ती सु साठी सुद्धा हा उपाय तितकाच प्रभावी मानला जातो. या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर वाईट गोष्टी नष्ट होऊन घरातील दरिद्रता, गरिबी नष्ट होते. हा दिवा लावल्याने आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि प्रगतीचे सर्व मार्ग जे आहेत ते खुले होतात. आणि म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशाच्या अडचणी येत असतील, कर्ज असेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तो नक्की करा. हा उपाय केल्याने आपल्या घरातील चहूबाजूने पैसा येऊ लागेल, पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. घरातील वाद विवाद क्लेश थांबवून घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू लागेल. तर हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा शुद्ध होतो आणि पवित्र होतो. काळे तीळ हे कालभैरवांना अतिशय प्रिय असल्याने कालभैरवांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. त्याचबरोबर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं, त्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. जर तुमच्याकडे मातीची पणती असेल, चौमुखी दिवा असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय आहे तो करू शकता. बघा, चौमुखी दिवा नसेल तर तुम्हाला कणकेचाच चौमुखी दिवा तयार करायचा. यानंतर चौमुखी दिव्यामध्ये तुम्हाला चार दिशेला चार वाती घालायच्या आहेत. वात ही दुहेरी असावी हे लक्षात ठेवा, कारण दुहेरी कापसाची वात हे जीवाशिवाचं प्रतीक मानलं जातं. त्यानंतर बघा, अशा वाती चार पद दिशेला लावल्यानंतर यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि पाण्यामध्ये मिक्स करून एक स्वस्तिक तयार करायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. तर बघा, दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही जे तेल तुमच्या देवघरामध्ये वापरता तर ते तेल घातलं तरीही चालेल. त्यानंतर बघा, असा हा दिवा जो आहे तो आपल्या देवघरामध्ये ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्यानंतर अकरा अखंड काळे तीळ जे आहेत ते घ्यायचे आणि ते अकरा अखंड उडीद घ्यायचे आणि हे एक तिळाचा दाणा, एक उडदाचा दाणा घ्यायचा आपल्या उजव्या हातामध्ये आणि ओम कालभैरवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर हा काळा उडीद आणि जो आपण तीळ घेतलेला आहे तो दिव्यामध्ये टाकायचा. पुन्हा दुसरा काळा तीळ आणि उडीद घ्यायचा, पुन्हा आपण हा मंत्र बोलायचा ओम कालभैरवाय नमः आणि या दिव्यामध्ये टाकायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अकरा काळे तीळ आणि उडीद जे आहे ते या मंत्राचा जप करत दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची, धूप दीप न ओवाळून घ्यायचं आणि त्यासमोरच दिव्यासमोर बसून तुम्हाला कालभैरवाचं अकरा वेळा पठण करायचं. अकरा वेळा जर तुम्हाला करणं पठण नसेल करणं शक्य तर तुम्ही तीन वेळा करू शकता. कालभैरवाष्टकचं पठण या कालभैरव जयंतीच्या दिवशी केलं जाईल तर त्या घरातील सर्व इडापिडा, बाधा, शत्रुदोष नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. बघा, कालभैरवाष्टक हे कालभैरवांना प्रसन्न करून घेण्यासाठी उच्च कोटीची सेवा आहे. कालभैरवाष्टक स्तोत्र हे इतकं प्रभावी आहे की याचं पठण जर आपण केलं तर आपल्या आयुष्यात ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात आणि आपल्याला सुखदिवा सुखाचे दिवस प्राप्त होतात. ही सेवा तुमची करून झाली की दोन्ही हात जोडून तुम्हाला कालभैरवांना म्हणजेच भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही शत्रू असतील किंवा संकटं असतील, जी काही अडचळे सॉरी अडथळे असतील ते दूर होण्यासाठी, घरातील गरिबी दरिद्रता दूर होण्यासाठी, घरातून निघून जाण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर हा दिवा उचलून तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर बेलाच्या झाडाखाली ठेवायचा आहे आणि जर तुमच्या घराजवळ बेलाचं झाड नसेल तर तुमच्या घरामध्येच आग्नेय कोपऱ्यामध्ये लावायचं आहे. जी तुमच्या घराची आग्नेय दिशा आहे ती बघून घ्यायची आणि तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. बेलाचं झाड जर तुमच्या घराजवळ असेल तर जास्तीत जास्त त्याखाली लावण्याचा दिवा प्रयत्न करा, कारण बेलाच्या झाडामध्ये कालभैरवांचं अस्तित्व असतं आणि कालभैरव आणि भगवान शंकरांना देखील बेल अतिशय प्रिय आहेत. आणि बघा, कालभैरव हे दुसरे तिसरे कोणी नसून भगवान शिवशंकरांचाच अवतार आहे. ब्रह्मदेवांनी भगवान शंकरांचा अपमान केला आणि त्याच क्रोधातून कालभैरवांची उत्पत्ती झाली होती, म्हणजेच कालभैरवांचा जन्म झाला होता. म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. हा उपाय केल्याने वाईट बाधा, नकारात्मक शक्ती, भूतबाधा, शत्रुत्रास, शत्रुपीडा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. आता हा दिवा जर तुम्ही बेलवृक्षाखाली लावला असेल तर तो तुम्हाला पुन्हा घरी उचलून आणायची गरज नाही. परंतु जर तुमच्याकडे बेलवृक्ष नसेल, तुम्ही घराच्या आग्नेय कोपऱ्यात लावणार आहात तर तो दिवा दुसऱ्या दिवशी तिथून उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथं असणारे पक्षी, कीटक, मुंग्या ते खाऊन जातील. आणि जर मातीची पंती असेल तर तुम्ही स्वच्छ करून धुवून ठेवू शकता किंवा मग निर्माल्यामध्ये टाकू शकता. तसेच बघा, अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला उद्या कालभैरव जयंतीला करायचा आहे. तसेच तुमच्या घराजवळ जर कालभैरवांचं मंदिर असेल तिथे नक्की जा. तिथे तुम्हाला बाजरीची भाकरी, कांद्याची फोड, त्यानंतर लिंबाची फोड, वांग्याचं भरीत आणि दोन मिरच्या हा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि कालभैरवांचं दर्शन घ्यायचं आहे. एवढं जर तुम्ही केलं तरी त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आणि कालभैरवांचं मंदिर नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन देखील हा नैवेद्य अर्पण करू शकता. तसेच कालभैरवांच्या मंदिरा किंवा मग महादेवांच्या मंदिरात बसून तुम्ही कालभैरव अष्टकमची सेवा जी आहे ती करू शकता. कारण बघा, आपल्या वरती कालभैरवांचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे. आयुष्यातील सर्व वाईट गोष्टींचा नाश करतात, म्हणून या दिवशी त्यांची होईल तेवढी सेवा करणं आपल्याला अगदी करायचीच आहे.
बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालभैरव अश जयंतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.